महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवरुख येथील मराठे सभागृहामध्ये भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेच्या निमित्तानं त्यांना महायुतीच्या विविध नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नारायण राणे यांचं कर्तृत्व संपूर्ण देशाला दिशादर्शक आहे, अशा भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केल्या. नारायण राणे सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आले आणि त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या नेतृत्वाचा ठसा उमटवला, अशाही प्रतिक्रिया यावेळेला दिल्या गेल्या. नारायण राणे यांनी देखील सर्व शुभेच्छांचा अतिशय विनम्रतेने स्वीकार केला. त्यांच्याबद्दल राज्याचे उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, संगमेश्वर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं आदरणीय राणेसाहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनातली प्रत्येक गोष्ट परमेश्वरानं पूर्ण करावी ही ईश्वरचरणी प्रार्थना देखील करतो. आज अनेकांनी राणेसाहेबांबद्दल त्यांच्या राजकीय जीवनातल्या आठवणी सांगितल्या. राणेसाहेबांना कदाचित हा किस्सा आठवत देखील नसेल. मी अनेक व्यासपीठावरून हा मी किस्सा सांगितला आहे. राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभेमध्ये माझा 2004ला प्रवेश झाला आणि तेव्हा राणेसाहेब विरोधी पक्षामध्ये होते. आपल्या सगळ्यांना निलेशजी माहिती आहे की आपल्याला आमदारकीची शपथ दिली जाते आणि शपथ देत असताना नावाची घोषणा हा विधिमंडळातला प्रधान सचिव करत असतो. नेमकं माझं नाव आलं आणि प्रधान सचिवांनी उदय सावंत असं नाव घेतलं. मी घाबरलेलो होतो, कारण आमदार झालो होतो, तर सावंत तर सावंत, पण पहिली शपथ घेऊया. मी जागेवर न उठलो, त्याच वेळी समोर राणेसाहेब उठलेले होते आणि राणेसाहेबांनी विधानसभेच्या अध्यक्षांना सांगितलं की पहिलं नाव बदल, त्या नावामध्ये बदल करून आणा. तो उदय सावंत नाही, तो उदय सामंत आहे. आणि जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत विधानसभेचं मी कामकाज चालू देणार नाही. हे सांगितल्यानंतर आमची 10 मिनिटं विधानसभा बंद पडली. माझं नाव बदलून आलं आणि त्याच्यानंतर मी शपथ घेतली. मला असं वाटतं की विरोधकांना देखील आपलंसं करणारं हे कोकणातलं नेतृत्व आहे. आणि मी अनेकांना सांगितले की त्यावेळी माझी ओळख देखील राणेसाहेबांबरोबर नव्हती. एक कोकणातला तरुण कार्यकर्ता आमदार झालाय, त्याचं नाव बदलण्याचं काम विधानसभेच्या प्रधान सचिवांनी केलं. तिथं विरोधात असताना देखील आवाज उठवणारा या महाराष्ट्राचा नेता माझ्यासारख्या कार्यकर्त्याने बघितलेला आहे आणि ते नाव म्हणजे राणेसाहेबांचं नाव आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी आता राणेसाहेबांना सांगितलं की आजच्या व्यासपीठावर साहेब महायुती सगळी आहे.
शिवसेना आहे, शेखर सर तुम्ही आहेत म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे अजितदादांची, आणि भाजपा तर आहेच, कारण भाजप हा आपला स्वतःचा पक्ष आहे. पण सर मी मनापासून सांगतो, आज आम्ही कोणालाही निमंत्रण दिलं नाही. फक्त मी पालकमंत्री या नात्यानं जिल्हा प्रमुखांना सांगितलं की दादांचा वाढदिवस आहे, आपल्या सगळ्यांना गेलं पाहिजे. आज जर व्यासपीठावर जर आपण बघितला तर पक्षापेक्षा तुमच्या प्रेमापोटी सगळी महायुती या व्यासपीठावर आलेली आहे, हे मला मनापासून सांगितलं पाहिजे. कारण शेवटी राजकारणामध्ये तुम्ही संबंध जोपासलेत, जिथं जिथं कोकणातल्या माणसाला ताकद द्यायची ती ताकद देण्याची भूमिका राणेसाहेब आपण घेतली. मगाशी प्रमोदजी म्हणाले की संघर्ष काय हा राणेसाहेबांकडनं शिकला पाहिजे. मला असं वाटतं की भविष्यामध्ये संघर्षाची व्याख्या जर करायची झाली तर संघर्ष बरोबर नारायणराव राणे असं लिहिलं तरी बास आहे, हीच खऱ्या अर्थानं संघर्षाची व्याख्या आहे. आणि म्हणून मला आठवतं की अनेक ठिकाणी राजकारणामध्ये गैरसमज होतात, गैरसमज पसरवले जातात. त्या गैरसमजातनं स्वतःचा स्वार्थ साधण्याचा देखील काही लोक प्रयत्न करतात. पण मी जे 25 वर्ष राणेसाहेबांना बघतोय, माझ्याकडनं एखादी गोष्ट जर घडली असेल तर हक्कानं सांगून बोलून सांगणारा जर महाराष्ट्रातला पहिला नेता कोण असेल तर राणेसाहेब प्रामाणिकपणानं सांगतो. कदाचित हे बोलल्यानंतर अनेकांना राग येऊ शकतो, पण माझा नाईलाज आहे. मगाशी मी जो उल्लेख केला की राजकारणामध्ये वाद लावायचा प्रयत्न कसा केला जातो, हे निलेशजी तुम्हाला देखील माहिती आहे, नितेशजी तुम्हाला देखील माहिती आहे, दादा तुम्हाला देखील माहिती आहे. परंतु आज कोकणचं भाग्य आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं तुमच्या मतदारसंघातले दोन दोन भाऊ विधानसभेमध्ये गेले. म्हणजे मी असेल, माझे मोठे बंधू असतील, निलेशजी असतील, नितेशजी असतील, पण या सगळ्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम हे खरोखरच राणेसाहेब करतात, हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. मगाशी राणेसाहेबांच्या मुख्यमंत्रीपदाचा कालावधी इथे दाखवण्यात आला, 8 महिन्याचा कालावधी होता. पण बॅरिस्टर अंतोलनंतर उजवं जर काम महाराष्ट्रामध्ये कुठच्या मुख्यमंत्र्यांनी केलं असेल तर ते राणेसाहेबांनी केलं, हा खऱ्या अर्थानं कोकणाचा अभिमान आहे. प्रमोदजी मगाशी म्हणाले की त्यांची निवडणूक लढण्याची टॅक्ट कशी आहे काय, आता हे आम्हाला पण कळली. अशा टॅक्टिस खरं सांगायच्या नसतात. मला असं वाटतं की पण जठार साहेब, एक आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, मी तुम्हाला सिंधुदुर्गाचे म्हणून सांगतो, मी देखील सिंधुदुर्गातला आहे. ज्या पद्धतीनं रस्त्यामध्ये साहेबांच्या कालावधीमध्ये सिंधुदुर्गामध्ये फार मोठी क्रांती झाली, ही महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये झाली नाही. म्हणजे मला आठवतं की मी पाली गावामध्ये राहतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पालीला 1:45 वाजता रत्नागिरी वेंगुर्ला गाडी यायची.
आणि त्या 1:45 वाजता जर वेंगुर्ला गाडीमध्ये दादा बसलो तर मी 11:30 वाजता वेंगुर्ल्यामध्ये पोचायचो, अशी रस्त्यांची परिस्थिती होती. पण त्याच्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर जो कायापालट झाला, आम्ही जर 1:45 वाजता बसलो तर 7 वाजेपर्यंत वेंगुर्ल्याला पोचतो. हा क्रांतिकारी बदल करण्यामध्ये राणेसाहेबांचा देखील फार मोठा वाटा होता, हे देखील आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि म्हणून महायुतीच्या सगळ्याच नेते मंडळींना, महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की आपण 100% राणेसाहेबांसारखं वागूया नको, पण 10% तरी वागण्याचा प्रयत्न केला तर महायुती सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कधी हलणार नाही, हा ठाम विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आणि 10% वागायचं म्हणजे काय वागायचं म्हणजे विकास नाही केला तरी चालेल पदाधिकाऱ्यांनी, बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण एखाद्याच्या मनात शंका आली तर बोलून जर शंकेचं निरसन झालं तर संघटना आहे त्याच्यापेक्षा ताकदीनं वाढू शकते. आणि म्हणून महायुतीचा आजचा हा कार्यक्रम, त्याच्यामध्ये राणेसाहेबांचा सत्कार आहे. प्रमोदजींनी सांगितलं की आता प्रमोदजी पण इतके हुशार आहेत, पुढचा विषय कुठं काढायचा त्यांना अतिशय चांगलं माहिती आहे. आता वाढदिवसाच्या निमित्तानं उद्योगमंत्री राणेसाहेबांच्या उजव्या बाजूला बसलाय बघितलं आणि त्यांनी रिफायनरीचा विषय काढून टाकला, बरोबर आहे ना? आता तुमच्या वाढदिवसाला येणार आहे त्याचं उत्तर मी तुमच्या वाढदिवसाला देतो मुंबईत आल्यावर. पण प्रमोदजी त्याच्यावर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की राणेसाहेब खासदार झाल्यानंतर नितेशजी असतील, निलेशजी असतील, मी असेल, किरण भैया असतील, आमचे महायुतीचे देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला आणि कुठेतरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री आली पाहिजे ही भूमिका आम्ही सगळ्यांच्या नेतृत्वाखाली घेतली. आणि मला सांगताना आनंद होतोय की 3,500 कोटीचा कोका कोलाचा प्रकल्प लोट्यामध्ये आला, त्याचं प्रोडक्शन आता 2 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आम्ही 3,500 कोटी पर्यंतच मर्यादित राहिलो नाही, तर तामिळनाडूची VIT semiconductor जी कंपनी आहे ती 19,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आपल्या रत्नागिरीमध्ये करते, त्याच्यातनं 20,000 मुलामुलींना रोजगार मिळणार आहे. तेवढ्यापुरता आपण थांबलो नाही. राजनाथ सिंह साहेबांची ज्यावेळी दिल्लीमध्ये भेट झाली होती त्यांना विनंती केली, सगळ्यांनीच आम्ही पाठपुरावा केला आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर देशातला सगळ्यात जर मोठा कुठं होत असेल तर तो रत्नागिरीमध्ये होतो आणि त्याला देखील 10,000 मुलामुलींना रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे रिफायनरीवर नक्की आपण काय असेल तो निर्णय घेऊ, परंतु माझी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती आहे, आज 30,000 मुलामुलींना नोकरी आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये द्यायची आहे, त्याच्यासाठी रतन टाटांच्या नावानं देशातलं सगळ्यात चांगलं स्किल सेंटर देखील रत्नागिरीमध्ये उभं करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि रतन टाटांना ज्यावेळी आम्ही उद्योगरत्न पुरस्कार दादा दिला होता त्याच्यानंतर त्यांनी 160 कोटी रुपयाचा CSR रत्नागिरीला दिला आणि त्याच्यातनं आम्ही स्किल सेंटर बांधतोय. पण आज आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम एक संकल्प करूया की जे 30,000 मुलं मुली रत्नागिरी जिल्ह्यातली आपल्याला आवश्यक आहेत ती रत्नागिरी जिल्ह्यातलीच लागली पाहिजेत, यासाठी सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून काम सुरू करूया.
कारण उद्या जर इंजिनियर लागत असेल आणि मला माझ्याकडे पालकमंत्री म्हणून तुम्ही शिफारस मागितली की माझा मुलगा BA आहे, त्याला इंजिनियरचा पगार द्या, तर हे काय भविष्यामध्ये अशी क्रांती होणार नाही. आणि म्हणून कुठंतरी जर संकल्प करायचे असतील, कुठंतरी शपथ घ्यायची असेल, तर आजचा दिवस हा माझ्या दृष्टीनं, कोकणाच्या दृष्टीनं, रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या कोकणाला, ज्या रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासात्मक गती देण्याचं काम राणेसाहेबांनी केलं, त्यांचा आजचा वाढदिवस आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून महायुतीने एक संकल्प करू. या दोन्ही प्रकल्पामध्ये जे 25 ते 30 हजार मुलं मुली लागणार आहेत ते सगळेच्या सगळे रत्नागिरी जिल्ह्यातले लागले पाहिजेत आणि चाकरमानी मुंबईला जायचा बंद झाला पाहिजे. यासाठी त्यांना जे एज्युकेशन पाहिजे ते देण्याचा संकल्प आज आपण वाढदिवसाच्या निमित्तानं आपण करू. आणि राणेसाहेब, मी आपल्याला शब्द देतो की या वाढदिवसापासून तुमच्या पुढच्या वाढदिवसापर्यंत आम्ही अशा पद्धतीने एक कार्यक्रम राबवू की या सगळ्या येणाऱ्या कंपन्यांमध्ये आमच्या गोरगरिबांची मुलं लागली पाहिजेत, आमच्या शेतकऱ्यांची मुलं लागली पाहिजेत, कष्टकऱ्यांची मुलं लागली पाहिजेत. यासाठी महायुती म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करू, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं राणेसाहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि जसं सचिन तेंडुलकरनं अनेक सेंचुऱ्या मारल्या, तशा राणेसाहेब तुम्ही देखील वयाच्या अनेक सेंचुऱ्या माराव्यात ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
राजकारणात आपण सगळं बघतो, पण मुलं चांगली होणं ही खऱ्या अर्थाने त्या माणसाची कमाई असते. कारण आपण अनेक उदाहरणं बघितलेत, राजकारणाची पुढची पिढी फार मोठ्या प्रमाणात राजकारणात आले असं दिसू देत नाही. आणि ह्याचं कारण नारायण राणे साहेब हेच आहे की त्यांच्यासारखा अभ्यास करणारा पिता त्यांना मिळाला, त्यांना अभ्यासाची घरीच ह्या सगळ्या गोष्टी मिळत गेल्या. म्हणून मी आजच्या दिवशी आदरणीय राणे साहेबांना मनापासून त्यांच्याबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि फार न बोलता शुभेच्छा देत असताना येणाऱ्या 75चा कार्यक्रम आमच्याच मतदारसंघात जसा आता देवरुखला झाला तसा तो चिपळूणला करण्याची संधी आम्हाला निश्चितपणे द्याल हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.